बसमध्ये छेड काढणाऱ्यास महिलेने धो-धो धुतले. नाशिक-पुणे असा प्रवास करणाऱ्या एका विवाहितेने शनिवारवाड्याच्या जवळ पुण्यात बसमध्ये छेड काढणाऱ्या मद्यपी व्यक्तीला धो-धो धुतले. यावेळी तिने दाखवलेला रौद्रावतार बघून मद्यपीची नशा उतरली. बसमधील अन्य प्रवाशांनी नाशिकच्या या रणरागिणीने दाखवलेले धाडस मोबाईलमध्ये शूट करून सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला. एका मद्यपी व्यक्तीने महिलेची छेडछाड करण्याचा धावत्या बसमध्ये पुण्यात प्रयत्न केला असता नाशिकहून कुटुंबासह प्रवास करणाऱ्या त्या महिलेने मद्यधुंद व्यक्तीची गच्ची धरून दोन हाताने तोंड झोडत चांगलाच धडा शिकवल्याचे व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसतं. संतप्त झालेली महिला मद्यपीला चोप देत असताना बसमधील अन्य महिला मात्र केवळ मनोरंजन म्हणून बघत होत्या, अशी खंतही ती व्हिडिओत बोलून दाखवली. मद्यपीकडून अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी जर महिला, मुली, युवतींची छेड काढण्याचा प्रयत्न होत असेल तर त्यांना वेळीच धडा शिकवायला हवा. केवळ जर दुर्लक्ष करून सोडून दिले तर अशा प्रवृत्तींच्या लोकांचे धाडस वाढत जाईल आणि अत्याचाराच्या घटनांना महिला बळी पडावे लागेल, असंही ती रणरागिणी या व्हिडिओत बोलताना दिसते. महिलांचा संताप बघून बस कंडक्टरनेही काही वेळानंतर मद्यपीला तुडवले आणि चालकाला बस पोलीस ठाण्यात घेण्यास सांगितलं. नाशिकमध्ये सोशल मीडियावर हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.
फुल दारू पिलेला माझ्या अंगावर हात ठेवतो माझ्या अंगावर हात ठेवतो हं?
बरं सॉरी ताई मी काही नाही वाईट काही नाही केलं.
अरे मी आता आहे म्हणून हा दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं काय केलं असतं का सॉरी का सॉरी तू दारू पिऊन आलाच कसा दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू अ?
अहो मी काही नाही केलं फक्त मला बरं सॉरी ना ताई ह्याच्या पुढे नाही होत बरं सॉरी अहो नाही हो
नाही हो तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू दे हा?
अहो नाही हो ताई
हात काढ दत्त महाराज म्हणतो ना तू आता पूजा करून आला ना प्रसाद आहे ना तुझ्या हातात कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला हा?
बरं सॉरी म्हणलं सॉरी म्हणलं ना सॉरी म्हणलं पाय पड
तुला तोंड आहे दारू पिऊन आलेला आहे तू दारू पिऊन आलेला आहे गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे हा?
बरं सॉरी बरं सॉरी म्हणलं ना ह्याच्या पुढे नाही होत.
बरं आला तर आला मी जागीर तुझ्या बापाची तुझी जागीर आहे हात लावतो मला कुठे हात लावला तुम्हाला हा?
अहो ताई
कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटला सरका म्हटलं तुम्हाला काय ताई काय
अहो काय ताई ताई सॉरी म्हणलं ना.
हा? हे तोंडाने बोलला असता तर मी नीट जाऊ बाजूला झाले असते ना हात काय लावला तू माझ्या अंगाला
बरं सॉरी अहो मी जरा झुंकेमध्ये होतो सॉरी
धुनकी उतरव तुझी उतरव धुनकी आत्ता हा तुझ्या आई बापा हेच वर्ण हे वर्ण लावले हे वर्ण लावले वय काय तुझं हा?
बरं हा ना सॉरी म्हणलं ना ताई बस ना ताई बरं सॉरी ताई दीदी दीदी माझी आई सॉरी बस ह्याच्या पुढे नाही होणार.
हा? तुम्ही काय करताय हा दारू पिऊन आलेला आहे हा?
बरं सॉरी ह्याच्या पुढे
तो कोणाला त्रास देत नाही म्हणला.
काय कोणाला त्रास देत नाही मला झाला आता त्रासाचं काय काय
मग मार मी बोललो ना.
बरं सॉरी ह्याच्या पुढे नाही होईल ताई काही सपोर्ट नाही
बोलले तुम्ही तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट ह्या लहान लहान पोरी आहे.
दा- आम्ही असं नाही बोलू शकत
छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही हा?
खेळल्यावर आम्ही सोडत नाही लक्षात घ्या
पण छेडायची वाटच का बघायची
अहो मी ताई मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी चला हा घ्या चौकीत
हा? का बघायची घ्या चौकीत गाडी चल चौकीत चल.
ताई ऐका ऐका ना सॉरी म्हणलं ह्याच्या पुढं बघा ऐका ना
गप. या लहान लहान पोरी आहे. चल गप. याच्या पुढे मी चान्सच का देऊ तुला
चल गप.
ऐका ना ताई तुमच्या पाया पड
अख्ख्या पोरीला मारायला लावेल तुला मी आता चौकीत गाडी घ्या गाडी चौकीत घ्या
घे चौकीत गाडी रे
ऐका
गप.
वेर मनामध्ये पाप आणलंय
मनात पाप आणला मला हात लावला हात लावला आणि मनात पाप म्हणतो
अरे गपची आता तरी तोंड बंद ठेव ना
काय बोलायचं
हा?
इतक्या वेळ गप बसला होता ना थोड्यासाठी कशाला आई घातलीस हा?
Sorry म्हणला ना ताई काय बोलायचं आता?
गप.
तिथं कुठं थोपतो तुला उड्या माधुरचोत आई घातला तुला उडी सांगतो मी. माझ्या उडावं लागला आता अरे तुझ्या आई जाऊ चल
अरे दादा मी अरे मी काय नाही म्हणलं फक्त
गप बसला होता म्हणून मी गप बोललो नाही काय आई घालायची कायचं काय तुझ्या आईचं कुत्ता तुझ्या माधुरचोत
डायरेक्ट त्या तिथे हात ठेवून उठला डायरेक्टली तो
तिथं थुकतोय आता तू गप बसला अरे चिमण्या कसली सांगतो तू गप बसला होता मी काय बोललो का तुला नाटक करतो होय हे साम्या चौकीला घे गाडी
हे काय चौकीलाच चालली ना आता
काय सोडतो आता काय करायचं?
चौकी जवळच आहे रे इथं.
लहान लहान पोरी इथे हा?
अहो ताई.
गप. काही म्हणायची लायकी नाही हा तुझी लायकी नाही असे दात पाडेल ना तुझे
तो बोलू नको रे गप गप
हा उतरली पाहिजे आणि परत दारू पिऊन गाडी चालव नाही पाहिजे
तुला अशी लायकी करायला स्व- बायकोला पण हात लावायचा लायकीचा राहणार
काय चाललंय तुम्हाला सोडणार ना पाहिजे तिथं थांबा की जरा त्या लेडीजचं काहीतरी ऐका काय सांगते ते. आम्हाला हाऊस आली तिकडे चौकीला न्यायला
ए
काय चाललंय तुमचं काय चाललंय बाईला सपोर्ट करायचं सोडून तुम्ही आम्हालाच हे करता काय
माहिती मला सांगू नको
ए, पड जरा.
ए पश्या.
चल.